दिवाळी फराळामध्ये काही पदार्थ असे असतात की जे सर्वांनाच आवडतात, त्यातलीच ही lasuni shev किंवा tikhat masala shev बनवायला एकदम सोपी आहे. ही शेव सर्वांनाच आवडती. तुम्ही चिवड्यामध्ये पण टाकू शकता आणि अशीही खाऊ शकता. तर चला याची आपण सोप्यातली सोपी अशी रेसिपी पाहूया. मी इथे एक किलो बेसन पीठ घेतलेलं आहे चाळून आणि लाल मिरची पावडर, चार ते पाच गड्डे लसूण, ओवा, जिरी, चवीपुरतं मीठ आणि हळद. पण मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरी, लसूण, ओवा, मिरची पावडर आणि हळद टाकून बारीक पेस्ट करून घेऊया. बारीक पेस्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चार ते पाच चमचे पाणी टाकून पुन्हा वाटून घेऊया. पाणी टाकल्यानंतर आपली ही अशी पेस्ट तयार झाली. जे आपण मिक्सरमध्ये काढलेला आहे लसूण वगैरे तो आता चाळणीने चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून लसणाचे कण किंवा आपण ओवा जिरं वाटलेला आहे त्याचे कण आपल्या बेसन पिठामध्ये जाऊ नये. तुम्हाला जर वाटलं ना तसं होत नाहीये तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये असं पूर्ण हे पाणी काढून घ्यायचं. पूर्ण ह्याचा चोथा निघेपर्यंत करायचं असंच. अशा प्रकारे हे असं पाणी टाकून ते गाळून घेतलेलं आहे. मी इथे एक किलो बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून मिक्स करून घेऊया. आणि एक किलो बेसन पिठाला आपण पोहे खातो ना ते पाच चमचे तेल अगदी एकदम कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, तर ते तेलाचं मोहन टाकून मिक्स करून घेऊया. आपलं मोहन पूर्ण बेसन पिठाला लावून झालेलं आहे. आता आपण जे पाणी काढलेलं आहे लसूण ओवा त्याचं ते टाकून घेऊया आणि पीठ मळून घेऊया. एवढं पाणी तर लागणारच आहे. आता आपण लागेल तसं पाणी याच्यामध्ये घ्यायचं. त्याच भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि लागेल तसं पाणी घ्यायचं. आणि आपल्याला इथं जास्त घट्ट पीठ नाही मळायचं आहे, असं सैलसर मळायचं आहे, जेणेकरून शेव आपली हलकी होईल.
पीठ आहे ना जरा असं एवढंच पातळ करायचं, म्हणजे आपण सोऱ्यातून टाकताना आहे ना ते शेव पाडताना आपल्याला हलकी जाते. तर चला मी आता सोऱ्या भरून घेते. इथे मी अशी पातळ बारीक आणि अशी जरा अशा दोन प्रकारच्या शेव करणार आहे. तर पहिल्यांदा बारीक बनवूया. तर मी याला ही जी खरखरीत बाजू असते ना ती बाहेरच्या बाजूला करायची आणि जी प्लेन साईड असते ती आतल्या बाजूला. तर मी तेल लावून घेते ही अशी, आणि आतमध्ये सोऱ्याला पण सगळीकडून तेल अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा लांब, म्हणजे सोऱ्याच्या साईजचा. मी तोपर्यंत कढईमध्ये तेल पण तापत ठेवलेलं आहे. असा गोळा करून हा याच्यामध्ये दाबून भरायचा. तर आता आपण शेव पाडून घेऊया.
शेव सोडताना तेल एकदम कडकडीत असं गरम हवं. थोडं जरी थंड असलं की शेव मऊ पडते.
असे लगेच तेलाचे बुडबुडे येतात आणि ते तेलाचे बुडबुडे कमी झाले की आपण शेव पलटी करायची. पाहू शकता तुम्ही तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत. आता आपण ही शेव पलटी करूया आणि या साईडने पण मस्त अशी तळून घेऊया. शेव आपली इथं पूर्णपणे तळून झालेली आहे. अशाच प्रकारे मी सगळी बारीक शेव तळून घेते.
बारीक शेव तळून झाल्यानंतर मी सोऱ्याची प्लेट चेंज करून मोठी शेव पण तळून घेतली. पण मोठी शेव तळताना आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो, कारण ती जाड असते, त्याच्यामुळे थोडेसे पेशन्स ठेवून ती पण एकदम कुरकुरीत अशी तळून घ्यायची.
तयार आहे इथे आपली lasuni shev किंवा tikhat masala shev. अगदी बनवायला सोपी आणि वेळही खूप कमी लागतो आणि चव चव तर एकच नंबर. रंग पण पहा काय सुरेख आला आहे आपल्या शेवचा. तुम्ही चिवड्यामध्ये टाकू शकता किंवा अशी खायलाही खूप छान लागते. दिवाळीमध्ये ही सगळ्यांच्या घरी नक्की बनवली जाते, पण अशा पद्धतीने जर बनवली तर नक्कीच तुम्हालाही खूप आवडेल. आणि आपल्या शेवची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.